नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत वास्तुदोष आणि उपाय. नंबर 1, दक्षिण दिशेतून 12 ते 4 या वेळात अतिशय कडक ऊन घरावरती येत असते आणि या ठिकाणी उतरते छत घराला असेल तर पत्रा, स्लॅब, कौले जास्त तापून घरात उष्णता वाढते. त्यामुळे प्राणशक्तीचा ऱ्हास होतो व घरात चिडचिड, आजारपण, वादविवाद या गोष्टी होतात. त्यामुळे दक्षिण दिशेस उतरता पत्रा, स्लॅब घेऊ नये. नंबर 2, आपल्या घरात नित्यनेमाने देवपूजा घरातील प्रमुख व्यक्तीने रोज करावी. देवपूजा घरामध्ये मनशांती, आरोग्य तसंच संरक्षण कवचाप्रमाणे काम करते. देवतत्वांचे तेजोवलय घरात प्रसन्न वातावरण निर्माण करते. फुले, धूप, अगरबत्ती, निरंजन, कापूर, आरती यांनी शुभ ऊर्जा वाढते. नंबर 3, आपल्या घरामध्ये सकाळी 7 ते 11 पर्यंत कोवळा सूर्यप्रकाश रोज येणे आरोग्यदायी आहे. यामुळे सकारात्मक ऊर्जा वाढते. आळस, आजारपण, अपयश राहत नाही. सगळ्यांना व्हिटॅमिन डी योग्य मिळाल्याने त्वचा व हाडे मजबूत होतात, आरोग्य चांगले राहते. यामुळे घराला पूर्व दिशेस खिडक्या, दारे असावीत. नंबर 4, घरातील महिला, आई, आजी, बहीण, बायको, मुलगी, वहिनी या आपल्या घरातील शुभलक्ष्मी आहेत. यांचा नेहमी आदर सन्मान करावा. घरात महिला चिडणे, रडणे, ओरडणे, दुखी राहणे, चिडचिड्या, आजारी राहणे योग्य नाही. गृहलक्ष्मी सुखी तर आपल्यावर अष्टलक्ष्मी सुखी हे लक्षात घेऊन सर्व महिलांचा आदर सन्मान करावा. लक्ष्मी कृपा कायम होते. नंबर 5, गाई, म्हशी, बैल ही शेतकऱ्यांची खरी संपत्ती आहे. ही कायम जपली पाहिजे. दक्षिणेला गोठ्याचे मुख असेल तर जनावरे दगावतात, कायम आजारी पडतात. यांच्या औषध उपचारांवर भरपूर खर्च होतो. प्रमुख दरवाजा पूर्व किंवा उत्तर दिशेस विशेष काळजी घ्यावी. दक्षिण दरवाजा नसावा. नंबर 6, तुळशीला रोज पाणी घालावे. आरोग्य ज्यांना चांगले ठेवायचे आहे त्यांनी रोज सकाळी किंवा संध्याकाळी 15 मिनिटे तुळशीजवळ बसावे. ओम नमो भगवते वासुदेवाय जप करून तुळशीला पाणी घालावे व तुळशीच्या सानिध्यात थोडा वेळ बसून पॉझिटिव्ह एनर्जी आपल्या स्वभावातील घ्यावी. लाभदायी ऊर्जा मिळाल्याने मन प्रसन्न होते, आरोग्यही उत्तम राहते. नंबर 7, नवीन फ्लॅट विकत घेताना कमीत कमी कॉर्नर कट असणारा विकत घ्यावा. चौकोनी किंवा आयताकृती आकाराची वास्तू नेहमी लागते. त्रिकोणी, षटकोन, गोलाकार वस्तू घेऊ नये. नंबर 8, आपण घरामध्ये लंबकाचे घड्याळ लावतो. कालांतराने सेल गेल्यास लंबक हलणे बंद होते. असे बंद ठेवणे म्हणजे आपण कामाची गती कमी करण्यासारखे आहे. त्यामुळे घड्याळ दुरुस्त करावे व ते सुरू ठेवावे.
नंबर 9, दिवसभरात आपण फक्त जेवताना एकत्र येतो. त्यावेळेस वेगवेगळ्या विषयांवर चर्चा होऊन भांडणे, वादविवाद होऊन एकत्रित भोजनाचा आनंद नाहीसा होतो व अन्नाबरोबर नकारात्मक ऊर्जा पोटात जाते व विविध आजार विकार बळावतात. जेवताना प्रसन्न मनाने, शांत चित्ताने हसत चांगल्या गोष्टी बोलाव्यात. यामुळे एकोपा वाढतो, आनंद वाटतो. नंबर 10, किचन ओटा नेहमी साफ ठेवावा. रात्रीच्या वेळेस ओट्यावर उष्टे, खरकटे, कचरा व जेवणाची भांडी तशीच ठेवू नये. लक्ष्मी कृपावंत होण्यासाठी किचन सदैव स्वच्छ व सुंदर ठेवावे. नंबर 11, आपल्या घराभोवती वातावरण शुद्ध राहावे यासाठी वड, पिंपळ, साग, बेल यासारखे वृक्ष लावावे. याबरोबर कडुलिंब लावावे. आजूबाजूच्या वातावरणातील नकारात्मक ऊर्जा नाहीशी होते. वाळलेल्या पानांमुळे जमिनीचे शुद्धता होते. पानात औषधी गुण असल्याने कडुलिंबाचा वापर खाण्यासाठी होतो. नंबर 12, पितळी कासवाची प्रतिमा देवघरात पूर्व पश्चिमेस ठेवावी. कासव पाण्यात ठेवू नये. पाण्यातील क्षारामुळे खराब होते. लोखंडाचे असल्यास गंज लागतो. देवघरात देवाच्या पायापाशी खाली ठेवावे. कासव उंबऱ्यावर, दारात व खिडकीवर ठेवू नये. कासव प्रतिमेमुळे दीर्घायुष्य वाढते व शांतता लागते. नंबर 13, आपल्या घरात जुने बंद पडलेले TV, radio, घड्याळ, मिक्सर, न वापरता येणारी भांडी अशा गोष्टी एका जागी बंदिस्त अवस्थेत राहिल्याने नकारात्मक ऊर्जा आजूबाजूला तयार करतात. आज लागेल, उद्या लागेल, पण 6 ते 5 वर्ष त्या वस्तू कधीच लागणार नाहीत. अशा वस्तू काढून टाकाव्यात. त्यामुळे आपल्या मार्गातील अडथळे कमी होतील. घरातील ॲक्टिव्हनेस वाढतो. त्या नेहमी आनंदी उत्साही वातावरण घरात राहते. नंबर 14, रोजचा स्वयंपाक करताना चिडचिड, राग करू नये. स्वयंपाक करताना आनंदी मनाने करावा. यामुळे प्रत्येक पदार्थ रुचकर, सात्विक, पौष्टिक बनतात. मन अस्थिर असेल तर गाणी ऐकत स्वयंपाक करावा. आपण अन्न खातो त्याचा परिणाम आपल्या शरीरावर व मनावर होत असतो. नंबर 15, पाऊस, खराब वातावरण, सूर्यदर्शन नाही, वाहते पाणी, साचलेली डबकी यामुळे साथीचे रोग पसरतात. आपले घर सुरक्षित करण्यासाठी रोज भीमसेनी कापूर घरात 2 वेळेस जाळावा, घरात फिरवावा. नंबर 16, घराची ईशान्य दिशा जलतत्वाची पाण्याची जागा आहे. या ठिकाणी लहान मुले आणि आजोबांची बेडरूम चालते, करते, कमावते व्यक्तींनी झोपू नये. यामुळे आरोग्य आणि धनहानी होते. बुद्धी तल्लख होते, परंतु नोकरी व्यवसायात क्षेत्रात पराक्रम गाजवू शकत नाही. स्थिर दीर्घायुष्य मिळत नाही. नंबर 17, परीक्षेच्या कालावधीत घर शांत ठेवावे. मुलांची शालेय परीक्षा म्हणजे महत्त्वाचा कालावधी असतो. वर्षभर शिकलेल्या अभ्यासाची उजळणी करून चांगले मार्क्स मिळवण्याची महत्त्वाची वेळ असते. यासाठी पालकांनी घरात भांडणे, वादविवाद, कलह न होईल याची काळजी घ्यावी. अनावश्यक पाहुणे मंडळी व त्यांचे बोलणे टाळावे. मुलांची मानसिकता यामुळे बिघडून त्यांचा अभ्यासावर परिणाम होऊ शकतो.
नंबर 18, शुद्ध जल घरात शिंपडावे. तांब्याच्या भांड्यात पाणी भरून ठेवावे. त्यावरती उजवा हात ठेवून 107 वेळेस शुद्ध मनाने गायत्री मंत्र जप करावा. गायत्री मंत्राने शुद्ध केलेले पाणी घराच्या भिंतीच्या कडेने शिंपडावे. त्यामुळे घरातील बाधा, निगेटिव्ह ऊर्जा, सूक्ष्म शक्तींचा त्रास नाहीसा होतो व घराला सुख शांती मिळते. नंबर 19, तुळस दारात महत्त्वाची आहे. तुळशीला आयुर्वेदिक महत्त्व आहे. आजूबाजूचे वातावरण पॉझिटिव्ह करण्यासाठी उपयोगी आहे. ज्या घरात तुळस टिकत नाही, वाढत नाही, तेथे दूषित ऊर्जा जास्त असते. अशा वेळेस 2 किंवा 3 कुंड्यात तुळस लावावे आणि वास्तू पॉझिटिव्ह करून आपली वास्तू तथास्तू करावी. नंबर 20, वायुसेला तिजोरी नको. वायव्य दिशा वाईट आहे. या दिशेला स्थिरता नाही, चंचल ऊर्जा आहे. स्थिरता भक्कम नसल्याने या ठिकाणी वायुतत्वाची तिजोरी ठेवू नये. पैसा टिकत नाही, कमाईपेक्षा जास्त खर्च होतो. तिजोरी दक्षिण नैऋत्येला ठेवावी. नंबर 20, ओव्हन म्हणजे एक प्रकारची छोटी भट्टी असते. यामध्ये अग्नितत्व जास्त असते. उत्तरेच्या जलतत्वात ठेवल्यास आरोग्य, पैसा, प्रतिष्ठा नुकसान होते. महिलांची चिडचिड, आजारपण वाढते. पैसे येण्यास अडथळे येतात. ओव्हन आग्नेय दिशेला ठेवणे उत्तम. तर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. Thanks for watching.